परगना रे परगना रे गारे रे गारे रे आदर साहब को नमस्ते कर ले आप लोग भी कर ले सर उपनगर में इसको कर सकते हैं क्या हम डॉक्टर के लिए तो हम सब लोग पार्टी में चले जाते हैं या ठिकाणी नगरविकास मंत्री महाराज राजे यांच्या आशिवास्ते बाबासाहेबकर यांच्या पुतळ्याचं अनावरण सोहळा संपन्न झालेलं आहे या ठिकाणी देसाई पर्यटन मंत्री महाराज राज्य आपण आपणजी सोळा आज संपण्यात आलेला आहे त्या प्रमुख असते नामदार कार्यसम्राट एकनाथरावजी शिंदेसाई उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री महाराज राजे त्याचबरोबर मान्य नामदार शंभूराजी देसाई पर्यटन मंत्री महाराज राजे या सर्वांच्या ठिकाणी गुरु म्हणते हे या ठिकाणी बुद्ध करतील त्यांनी कर नमो तस बीचारण संपन्न सुरतो लोक विरु अनुसिदम सारथी सखा देव मनुसा शिको ओपनायिको पाचको सुपटीप्नो भगवतो सवक समो उजपटी भगवतो सवक समो न्यायपटीप्नो भगवतो सवक समो साीपटी पन्नो यदि संस्थानि पुरुषयुगानि अष्टपुरिसपुराणि आयो